श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या 12 तारखेला दुसरा श्रावणी सोमवार आहे. श्रावण महिन्यामधील प्रत्येक सोमवारला अनन्यसाधारण महत्त्व असतं. आपण श्रावणी सोमवारी भगवान शिवशंकरांची उपासना करत असतो आणि आपल्या घरातील दारिद्र्य दूर व्हावं यासाठी आपण श्रावणी सोमवारी अनेक असे काही उपाय करू शकतो. आता या दुसऱ्या श्रावणी सोमवारी बघा तिळाची शिवामूठ आहे, त्यामुळे आवर्जून शिवलिंगावरती तिळाची शिवामूठ अर्पण करायची आहे. जे पांढरे तीळ असतात बघा, तर ते तुम्हाला तुमच्या मुठीमध्ये धरायचे आहे, त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा अशी प्रार्थना करून तुम्हाला ही शिवामूठ शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय या पैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करू शकता. त्याच्यानंतर बेलपत्र, धतुरा असेल तुमच्याकडे तर आवर्जून आपल्याला शिवलिंगावरती या दिवशी अर्पण करायचे आहे. भगवान शिवशंकरांच्या पूजनाने जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य, अडचणी, दोष दूर होत असतात. प्रत्येक श्रावणी सोमवारी आपण शिवलिंगावरती 108च्या संख्येमध्ये कोणतीही वस्तू अर्पण करू शकतो. मग त्यामध्ये तुम्ही तांदूळ असेल, मूग असेल किंवा तुम्ही 108 फुलं, 108 पाकळ्या, 108 तुमच्याकडे जे काही असेल तर ते तुम्ही 108च्या संख्येमध्ये जर श्रावणी सोमवारी अर्पण केलं तर आपल्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता राहत नाही. कारण भगवान महादेव जे आहेत तर ते देवाधिदेव महादेव आहेत, त्यांच्या उपासना कोण करत नाही. या पृथ्वीवरील, या सृष्टीवरील प्रत्येक जीव, जंतू, मनुष्य, पशु, पक्षी, प्राणी सर्वच त्यांची उपासना करत असतात. तर आता आपल्याला या उद्याच्या श्रावणी सोमवारी एक उपाय करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतात, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते, तर त्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, जीवनातल्या सर्व दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकटे दूर व्हावीत आणि भगवान शिवशंकरांबरोबरच माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी आपल्याला दुसऱ्या श्रावणी सोमवारी हा 1 रुपयाच्या नाण्याचा एक उपाय करायचा आहे. तुम्ही कोणताही माता लक्ष्मीचा फोटो बघितला तर त्यामध्ये तुम्हाला कधी नोटा खाली पडताना दिसतात का? तर अजिबात नाही. नेहमी कॉईन, सोनं, चांदी खाली पडताना आपल्याला दिसत असते. तर हे जी नाणी असतात तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. त्यामुळेच या नाण्यांचा आपण जे काही उपाय करतो आपल्या घरामध्ये धनवृद्धीसाठी, समृद्धीसाठी, सुखशांतीसाठी तर ते खूप प्रभावी असे ठरत असतात. आणि त्यातल्या त्यात ह्या जो श्रावण आहे हा अनेक वर्षानंतर, जवळजवळ 75 वर्षानंतर असा श्रावण आलेला आहे की सोमवारी श्रावणाची सुरुवात झालेली आहे आणि सोमवारीच श्रावणाची समाप्ती देखील होत आहे. त्यामुळे या श्रावणामध्ये श्रावणी सोमवारचे जितके आपण उपाय करू तर ते खूप प्रभावी असे असतात. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊया. या उपायासाठी तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे तुटलेले, फुटलेले, किडलेले असे अजिबात नको, अखंड कुठेही तुटलेला तांदूळ नको. किती घ्यायचे आहेत? एक मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुम्हाला शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. प्रथम तुम्हाला पाण्याने जलाभिषेक करायचा आहे, त्याच्यानंतर भस्म, धतुरा वगैरे सर्व अर्पण जर करता आलं तर आवर्जून करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर एक मूठ जे तांदूळ आपण आणलेले आहे तर ते एक मूठ तांदूळ आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. आपल्या मुठीमध्ये ते तांदूळ धरायचे आणि हे मूठभर तांदूळ शिवलिंगावरती अर्पण करत असताना नमः शिवाय, ओम नमः शिवाय यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आणि त्याच्यानंतर जो 1 रुपया आपण घेतलेला आहे तो 1 रुपया तुम्हाला त्या तांदळावरती तिथे शिवलिंगावरती ठेवायचा आहे आणि तिथे बसून आपल्याला दारिद्र्य दहन स्तोत्राचं 11 वेळेस पठण करायचं आहे आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, आयु, आरोग्य याची बरकत होऊ द्या, मुलांची चांगली प्रगती होऊ द्या, त्याचबरोबर घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करा आणि जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती मला प्राप्त करून द्या. व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती या प्रत्येक कामात मला यश मिळवून द्या अशी आपल्याला भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमची प्रार्थना झाली, दारिद्र्य दहन स्तोत्राचं पठण झालं की त्यानंतर तो 1 रुपया जो आहे आणि त्यावरचे जे थोडेसे तांदूळ जे आहे तर ते एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला घरी घेऊन यायचे आहे. घरी आणल्यानंतर ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला बांधायची आहे. मुख्य दरवाजाला बांधू शकता किंवा तुमच्या पैशांच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. घरामध्ये थोडेफार तुम्ही पर्समध्ये, पाकिटात आपले पैसे असतात तर तिथे ठेवू शकतात किंवा जर खूपच प्रभावी असं तुम्हाला वाटत असेल की याचा फायदा आपल्याला व्हावा तर मुख्य दरवाजाला आपल्याला ही पोटली अशा ठिकाणी बांधायची आहे की तिथे कोणाची नजर पडणार नाही. कारण लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कुठून येत असते तर आपल्या घरामध्ये मुख्य दरवाजातून येत असते. त्यामुळे नेहमी मुख्य दरवाजा हा सुशोभित ठेवणं आणि त्याचबरोबर त्याचं नेहमी पूजन करणं हेही तितकंच महत्त्वाचं असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नाही तुम्हाला मुख्य दरवाजाला बांधता आली तर तुम्ही मग ती पोटली आपल्या जे पर्स आहे, पाकिट आहे तिथे ठेवा, नाही तर घरामध्ये आपण जिथे फार थोडं सोनं चांदी वगैरे किंवा पैसे वगैरे ठेवत असाल तर तिथे ठेवलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर बघा, जे काही आपण उपाय करतो त्यावरती आपली भक्ती असणं, त्याच्यावरती आपली श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. नक्की करा, नक्कीच फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.